आप देख रहे हैं times twenty four news.
बालकीर्तनकार वेदिकाताईचे श्री संत जनार्दन महाराज संस्थान पेवा नळडोह तालुका मंठा येथे सुश्राव्य कीर्तन, हजारो श्रोत्यांची वाहवाही. कार्यकारी संपादक डॉक्टर आशिष तिवारी. जालना तालुक्यातील श्री संत जनार्दन महाराज संस्थान पेवा नळडोह येथे केवळ सात वर्षाच्या वेदिका जाधवचे हजारो श्रोत्यांच्या उपस्थितीत कीर्तन संपन्न झाले. आवडी देवासी ऐका तो प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन या आशयाचे अभंग एकूण चार चरण त्यांनी कीर्तनासाठी निवडले होते. त्यांनी सांगितले की देवभक्तीचा भुकेला आहे. ईश्वराचे नामस्मरण उठता बसता करीत राहावे, तरच ईश्वर त्याचे वर कृपा करतो. वेदिकाताई म्हणाल्या, प्रत्येकाच्या गळ्यात सोन्याची नव्हे तर तुळशीची माळ असली पाहिजे. तसेच कपाळावर उभा गंध लावावा, जेणेकरून मनबुद्धी प्रसन्न व चांगली होते. वारकरी समाजात पंढरीला जाणे खूप महत्त्वाचे व मनःशांती देणारे आहे. तेव्हा ज्याला ज्याला शक्य असेल त्याने पंढरपूरला अवश्य जावे. केवळ सात वर्षाच्या वेदिका ताईने हे सर्व मुखोद्गत सांगावे हे खरोखर कौतुकास्पद आहे. जवळपास दीड ते दोन तास चाललेल्या कीर्तनात अधूनमधून ताईने काही प्रबोधनात्मक दृष्टांत दिले, तर अधूनमधून एखादे गमतीशीर उदाहरण देऊन उपस्थितांची वाहवाही मिळवली, हशा पिकवला. उल्लेखनीय म्हणजे ताईच्या कीर्तनाला दूरदूरच्या स्त्री पुरुषांची गर्दी होते आणि श्रोते कीर्तनात तल्लीन होतात. दुसरे असे की तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी त्यांना कीर्तनाची मागणी असते. बालवयात जर इतके उत्कृष्ट कीर्तन करणारी वेदिकाताई मोठेपणी श्रेष्ठ कीर्तनकार होईल यात तीळ मात्र संदेह नाही.